हां, तर मग त्यांच्या मिरचीला फरक पडला की नाही?
त्यांची प्लॉट बी याच्यामुळेच वाचला ना, आमचा बी याच्यामुळेच वाचला, नाही तर आतलून तर आमचे दोन्ही लोक हे झाले असते.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही प्लॉट म्हणजे काढून म्हणजे उपटून मोकळे झाले असते.
हा हा मोकळं झालो तो. आम्हाला हे वाटले म्हणून आम्हाला मला वाटलं गॅरंटी काही थोडंफार तरी काही रिझल्ट काढू शकतो त्याच्यामुळे ते
हां, त्याच्यामुळे आजपर्यंत मिरची तुमची टिकून आहे. आणि इथून आणि यांच्या तर 5-5 7-7 झाल्या, अजून बॅकअपला घरी औषध आहे, नवीन प्लॉट नेमका लागवड झाला तर त्याच्यासाठी सुद्धा आजपासून आणून सुद्धा ठेवलं.
टिकून. हां, 7 झाले ऑलरेडी
तर हा एक विश्वास असतो औषधींवरचा आणि तो फक्त रिझल्टमुळे प्राप्त होत असतो.
रिझल्ट.
तर हे खरे रिझल्ट आहेत की जे शेतकरी स्वतः सांगतायत. आणि आता तुम्ही फोन. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण करणखेडमध्ये इथं आलेलोच आहे. आता आपण इथं प्लॉट बघितला. आता या भाऊंच्या आपण शिमला मिरचीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. त्या भाऊंनी बी शिमला मिरचीवरती आपलं ओलिगो कायनेटिक फोरन सिलिकॉन पार्ट जी HBLची किट असते ती वापरलेली आहे. आणि या भाऊंनी सुद्धा भाऊ आता आपले किती 5 ते 7 स्प्रे झाले जवळपास यांचे, की यांनी आपलं oligo kinetic four silicon fast use केलेलं आहे.
आता आता 5-7 स्प्रे झाले जवळपास
आपण इथे बघू शकतो की यांच्याकडे आता सध्या इथे प्लॉटवर पडलेलं आहे आणि काही इकडे असतील समजा, आणि त्यांनी घरी सुद्धा त्यांच्याकडे औषध आहे.
ऑलरेडी आहे ते आजपर्यंत.
हां, म्हणजे ते मिरची ज्यांनी लावली ते शेतकरी म्हणजे बॅकअपला म्हणूनच तुम्ही ठेवलेलं आहे की बस संपलं बी तर लगेच घरी ॲडव्हान्स म्हणजे जमा करूनच ठेवलं आहे त्यांनी, की घरी दुकानात जायचं कामच नाही, एकदम घरी जायचं आणि ओलिगो घेऊन यायचं आणि कायनेटिक फोर मारायचा.
हां, 8 वाजता आपल्याकडे एक झालं नाही.
किती दिवस झाले भाऊ तुम्ही स्प्रे करताय मिरचीवर त्या?
आता म्हणजे लागवड केली मी त्याच्यानंतरपासून एक महिन्यापासून चालू करेल.
हां, म्हणजे जेव्हापासून तुम्हाला माहिती पडलं.
हां, नाही माझ्या याच्यावर पहिले तो व्हायरस आली, मी ती पूर्णच गेली होती.
हां
ती गेली म्हणलं तर आपली मिरची काही हाताळत नाही, तर तसं आमची पाहुण्याची झाली होती, ती मारली आम्ही ना.
हां,
मग ते आम्हाला थोडं रिझल्ट वाटलं आम्ही त्याच्यामुळे मग काय दोन फवारणी कोणत्या घेतल्या, त्यांच्यानंतर एक तिसरी फवारणी कंपल्सरी चालूच आहे आपली, चालूच आहे.
घेतली कंपल्सरी
म्हणजे आता हे जवळपास 7 आणि ते जे झाले असेल ते झाले असेल, पण हे 7 स्प्रे आपल्या आजपर्यंत झाले. म्हणजे 5 सीट आहे.
झाले 7 स्प्रे.
पाहुण्यांचं.
आणि तुम्हाला माहिती आहे तुमच्या पाहुण्याकडून पडलं.
नाही, मी पाहुण्याला माहिती गेली होती अगोदर, मी पाहुण्याला माहिती गेली होती, ती म्हणे आपली बी गेली म्हणे.
हां हां
मग आम्ही सोबत आले, फक्त त्याने काय केलं 2 दिवस अगोदर मारलं आणि मी 2 दिवस लेट मारले गेलो होतो.
हां हां, तर मग त्यांच्या मिरचीला फरक पडला की नाही?
त्यांची प्लॉट बी याच्यामुळेच वाचला ना, आमचा बी याच्यामुळेच वाचला, नाही तर आतलून तर आमचे दोन्ही लोक हे झाले असते.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही प्लॉट म्हणजे काढून म्हणजे उपटून मोकळे झाले असते.
हा हा मोकळं झालो तो. आम्हाला हे वाटले म्हणून आम्हाला मला वाटलं गॅरंटी काही थोडंफार तरी काही रिझल्ट काढू शकतो त्याच्यामुळे ते
हां, त्याच्यामुळे आजपर्यंत मिरची तुमची टिकून आहे. आणि इथून पुढे आम्ही तुम्हाला शुअरिटी देतो की अजूनही तुम्हाला 2-3 महिने मिरचीला काहीच होणार नाही, याच्यापेक्षा आता डेव्हलप ते होणारच, काही अडचणच नाही.
टिकून. हां, चालली पाहिजे ते लय भारी.
आता तुम्ही एवढा विश्वास औषधीवर दाखवला कशामुळं?
हां, तरी तुम्ही आज आले तरी आमच्या भाषा आम्ही वापरा, आम्हाला रिझल्ट आला म्हणून आम्ही वापरत राहिलो.
रिझल्टमुळं. आणि आज पण हां, आणि
मग
हां, तुमची ना आमची भेट फक्त आज पहिल्यांदा आहे, फक्त तुम्ही औषधीचे रिझल्ट पाहून भरोशा खातीर ते.
पहिल्यांदा पहिल्यांदा आम्ही हे मी यूट्यूबला पाहिलं होतं, मी ते गोपालचा व्हिडिओ पाहिला होता.
हां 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 हां
त्याच्यानंतर मी पाहुण्याचा शेअर केला, पाहुण्या म्हणून चला आपण एक स्प्रे मारून पाहू, आपलं 3-3 हजार रुपये घालवले, म्हणजे 2500-2600 रुपये जाते तर पूर्ण आपल्याला.
हां
मग त्याच्यानंतर मी आणला, आम्ही दोघांना आले सोबत पिशवला जाऊन.
हां,
पहिले एक तर तुम्हाला फोन केला होता अगोदर, मग ते तुम्ही म्हणे एक तर कन्नडला भेटा, मग ते शिलोडला.
सिल्लोड.
मग आम्ही काही नागापूर पाहिलं, इथे काही भेटलं नाही. मग पिशोला तुम्ही म्हणलं मग परत पिशोला जाऊन पासून पिशोला भेटलं, मग ते आम्ही पिशोरून वापरलं होतं.
हां हां,
त्याच्यामध्ये एक डोसा मी याच्यावर मिळाला होता शिलोडून बी.
सिल्लोडून.
हां, कन्नडला आम्ही एक वेळेस आम्हाला कन्नडची दुकानची माहिती नाही, टीम नसल्यामुळं तर मग आम्ही पिशोरचं, मग आता पिशोरचं मटेरियल वापरलं टोटल आजपर्यंत.
बरं बरं बरं.
ते
एकंदरीत या औषधीबाबत काय सांगसाल तुम्ही मिरचीसाठी, समजा कसं वाटलं तुम्हाला?
नाही, मिरचीला तर आम्हाला फुल रिझल्ट आला याचा.
हां,
याच्यामुळे आमचे दोन्ही प्लॉट आजपर्यंत आहे ते, नाही तर ते गेले होते.
हा, ते गेले होते समजा, म्हणजे तुम्ही तरी इच्छा सोडली होती पण परत जागृत झाली आणि तिथून तुम्ही सुरू झाले आणि आजपर्यंत यांचे कंटिन्यू हात फक्त हेच चालू आहे, एक आड एक, एक आड एक हे.
हां, त्यावेळेस गेले, सोडली त्यावेळी, सोडली सोडली. हा नाही, आता आम्ही ते
आणि त्यांनी घरी सुद्धा औषध स्टॉकला आणून ठेवलं की बा दुकानातलं जरी संपलं तर आम्ही घरी औषध आमच्या पडू नये की बा ते वापरू, असं त्यांचं आजपर्यंतचं नियोजन आहे.
नाही, आत्ताही माझ्याकडे 500 ग्राम. हां, नाही, एक्स्ट्रा ठेवलं आम्ही, कारण की नाही येणार आलं तर आपलं नसलं तर चालू करून द्यायचं, दुसरं नसलं की चालू करून द्यायचं. पण आमचं ते दोन झाले की तिसरी एक हात याचा आहेच.
चालेल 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 चालेल.
त्यांच्या परिचय डेट तारीख.
तुमचा नाव, नंबर, परिचय सांगा एकदा आम्हाला.
मोरावे सुभाष पंडित गवारे, करंजखेडा.
हां हां,
नंबर आहे, मोबाईल नंबर 9765467893.
चालेल चालेल. हां, आजची तारीख काय आहे?
आजची काय 5/3 5/24.
5/3/2024. चालेल. आजपर्यंत आम्ही जेवढ्याही शेतकऱ्यांना म्हणजे आता जे आपला आता मारतायत तर हजारो लाखो शेतकरी मारतायत, पण आता तुमच्या इलाक्यात भरपूर लोक मारताय, पण तुमच्या जवळ आमची पहिली व्हिजिट झाली.
हां, नाही नाही नाही, मी मारली, पाहुण्यानं मारवली, असं त्या राहुलला मारा लावली, त्याचं चुलत भाऊ त्याला बी 20-30 स्प्रे.
हा, म्हणजे एक शेतकऱ्यांनी ओलिगो वापरलं की ऑटोमॅटिक बाकीचे शेतकरी यूज करायला सुरुवात होती, कारण
मग त्यालाच मीच आणून दिलं त्यानं मला, तुम्ही एक एक वापरा, तुम्ही पाहा म्हणलं तुम्ही एक एक शेतकरी.
तुम्ही ज्यांना सांगितले ते पण समाधानी झाले समजा.
हां, नाही मी त्याला नाही, ते राहुलला तर मी आणून दिली होती, पिशवीला गेलो.
हो का?
हां हां, ते म्हणे मला आणून पाय, मग त्याला म्हणून दिली त्याने, तुम्हाला दाखवून दिले ते डब्बे त्याला मीच दिले.
म्हणजे तुमच्या भरोश्यावर किंवा हो, त्यांनी डब्बे दाखवले की बाबा कसे रिझल्ट आले तेही सांगितले त्यांनी.
हां
आणि हे पण पाहिजे तुमच्यासारखाच आम्ही आता जेवढे हिंडलो प्रत्येक शेतकऱ्याचा फीडबॅक हाच असतो की ज्यांनी औषध वापरलं त्यांच्या टापूमध्ये 20-25 जण जरी असते की ते शेतकरी स्वतः गॅरंटी घेतो की माझ्या भरोश्यावर वापरा, कारण मी रिझल्ट पाहिले.
हां हां हां, नाही नाही, पाहिले माणूस ना.
त्या औषधाची क्वालिटी ती आहे की आपण जर का पाहिलं आता ओलिगो कायनेटिक 4 आणि एक सिलिकॉन फास्ट हे आपल्या किटमधले हे 3 प्रोडक्ट आहे, HBL कंपनीचं सिलिकॉन फास्ट, कायनेटिक 4 आणि ओलिगो.
होय. हां,
याचा शेतकऱ्यापर्यंत आजपर्यंत जेवढा विश्वास पाहिला की एक स्प्रे घेतला तर असं शेतकरी असं कधीच होणार नाही की एक स्प्रे झाला की थांबून जाईल.
नाही नाराज नाही आहे. नाही नाही, थांबणार.
तो एक झाला की परत एक घेणार, परत एक घेणार, कारण की त्या औषधाची जेवढं क्वालिटी आहे की मिरचीला दिवसेंदिवस डेव्हलप करत चालतं.
त्या नवीन पराटला बी मी आणून ठेवला अजून त्यात त्या
हां, म्हणजे अजून प्लॉट आता लावायचा बाकी आहे.
नाही, लय लागवड झाली दादा.
लागवड झाली का? पण तुम्ही 4-5 दिवस झाले तर आतापासून त्यांनी स्प्रेची तयारी आणून ठेवून दिलं, म्हणजे एवढा शेतकऱ्यांचा विश्वास आहे.
हा, 4-5 दिवस झाले आणू सुरुवात. काय करणार,
आता मागच्या वर्षी तर भरपूर लोकांना माहीत नव्हतं, आता यावेळेस ते प्रोडक्ट आपल्या इलाक्यामध्ये लोकांना माहीत झाला तर नक्कीच सिल्लोडमधले सर्व शेतकरी जेवढे बांधव असतील ते आता नक्कीच याचा उपयोग करतील.
आणलं जरुरीच आहे. हां,
काही लोकांनी मागच्या वर्षी रिझल्ट पाहिले, आता तुम्ही 2024 मध्ये सुद्धा रिझल्ट बघताय. आता सर्व ठिकाणी म्हणजे माउथ पब्लिसिटी फार्मर लोकच करतात, कारण जे चांगलं औषध आहे ते शेतकरी शेतकऱ्याला माहीत करत असतात.
चालू. हो,
आता तुम्हालाही तुमच्या दाजीकडून म्हणा किंवा व्हिडिओमधून माहीत पडलं, आता तुम्ही स्वतःचा तुमचा फीडबॅक कशामुळे घेतोय?
नाही मला ते चक्करच होत होती, व्हिडिओ मिरची गेले म्हणलं पाहतच राहत मी ते यूट्यूबला पाहिला.
हां,
मग मी पाहुणे तो रात्री 10 वाजता शेअर केला आणि तिसऱ्या दिवशी औषध झालं.
बापरे,
मग ती मी चाललं, मग पाहुणे दिले. मग पाहुण्याने काय केलं, तुम्ही मारा म्हणलं, मग मी आज मारला तर तुम्ही मारा, त्याने मारलं.
हां हां
त्या दिवशी तुम्ही नाही म्हणलं कधी मिरची लगेच अशी मुंडकं टाकून झालेली, त्यांना मारली नाही.
हां हां, हो हो, बरोबर बरोबर.
ते पाहुण्याने तुम्हाला फोन केला होता. हो, तुम्हाला त्या 2 दिवस त्या प्लॉटमध्ये जाऊच नका तुम्ही.
2 दिवस जाऊ नका.
मग मी मला ते म्हणे अशाच होईल, म्हणलं नाही नाही इथलं कसं काय मला पाहुणे चालतं. पाहुणे ते मला बी सांगितलं साहेबांना की 2 दिवसात त्या प्लॉटपैकी जाऊ नका.
हां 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 2 दिवस, 2-3 दिवस झाले की नंतर त्याचे रिझल्ट दिसायला सुरुवात होतात.
हां हां, आणि त्याच्यातले 12 घंट्यातच दिसते ते रिझल्ट.
मग प्लॉट स्ट्रॉक घेतो. हां,
12 घंट्याच्यात लगेच येऊन जातं कार्य सुरू.
सुरू होऊन जात, त्याचं कार्य चालू होऊन जातं. तर अशा प्रकारचा शेतकऱ्यांचा स्वतः विश्वास आहे की त्यांनी स्वतःच्या विश्वासावर बाकी शेतकऱ्यांनाही दिलं, तसं सर्व शेतकऱ्यांनी यूज केल्यानंतर प्रत्येकाला विश्वास येईल. त्याकरता नक्कीच एक वेळेस तरी होय ना मिरचीवर हा स्प्रे टाकलाच पाहिजे.
मारा
मिरची म्हणजे ओलिगो आणि कायनेटिक फोर आलंच पाहिजे, मिरचीचं नाव निघलं कंपल्सरी.
कंपल्सरीली
आणि काही शेतकऱ्यांना जर काही समजत नसेल, समजा मिरचीवर काय झालं, मिरचीला मिरची काऊन खराब उरेल किंवा काही, त्यावेळेस बिनधास्तपणे 2 ओलिगो कायनेटिक 4 सिलिकॉन 500 2 स्प्रे 6-6 दिवसाच्या नंतर मारून जर दिले तर ऑटोमॅटिक त्यांची मिरची पूर्णपणे नीट होऊन जाते.
मारा.
हा आमचा नाही, स्वतः शेतकऱ्यांचा विश्वास सांगू राहिला, आम्हाला तर नव्हतं माहीत, पण जसं तुम्ही सांगितलं तसं जेवढ्याही शेतकऱ्यांना आम्ही गेलो तेव्हा साहेब काही समजलं नाही, शेतकऱ्यांनी सरळ बिनधास्त 2 हात मारून द्यायची, ऑटोमॅटिक मिरची त्यांची चांगली होऊन जाते.
नाही नाही आहे, नाही नाही आहे ना मग.
म्हणजे हा विश्वास आहे शेतकऱ्यांचा आजपर्यंत.
आणि यांच्यात पण पाच पाच फवारण्या झाल्या.
आणि यांच्या तर 5-5 7-7 झाल्या, अजून बॅकअपला घरी औषध आहे, नवीन प्लॉट नेमका लागवड झाला तर त्याच्यासाठी सुद्धा आजपासून आणून सुद्धा ठेवलं.
हां, 7 झाले बरं ऑलरेडी
तर हा एक विश्वास असतो औषधींवरचा आणि तो फक्त रिझल्टमुळे प्राप्त होत असतो.
रिझल्ट.
तर हे खरे रिझल्ट आहेत की ते शेतकरी स्वतः सांगतायत. आणि आता तुम्ही फोन करून आम्हाला बोलवलं, रिझल्ट आम्ही इथेही पाहिले आणि भरपूर प्लॉटही पाहिले, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
हां.
रिझल्ट आता सर्व शेतकऱ्यांना माहीत पडलेच. फक्त आता नवीन प्लॉट लागवड झाली की सर्व शेतकरी याच्यापासून आता सुरुवात करतीलच, काही अडचणच नाही. चालेल, धन्यवाद.